राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या amhi kastkar YouTube चॅनलमध्ये. आणि आपण पाहणार आहोत आज दिनांक तेरा मार्च दोन हजार एकोणीस आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव. तर बाजारभाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि जर शेअर चॅटवर हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया आम्हाला पटापट फॉलो करून घ्या. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे अमरावती येथील सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर bazar samiti राळेगाव येथील दर आहेत पाच हजार सहाशे वीस रुपये. भद्रावती पाच हजार पाचशे पाच हजार छत्तीस रुपये. त्यानंतर परभणी पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. घाटंजी पाच हजार पाचशे पन्नास रुपये. उमरेड पाच हजार सहाशे पन्नास रुपये. मनवत पाच सहा पाच हजार सातशे एक रुपये. काटोल पाच हजार दोनशे पन्नास रुपये. किल्लेधारूर पाच हजार पाचशे आठ रुपये. त्यानंतर मारेगाव पाच हजार चारशे सत्तर रुपये. पांढरकवडा पाच हजार पाचशे रुपये. पुलगाव पाच हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतर bazar samiti जालना बदनापूर पाच हजार दोनशे पन्नास रुपये. चंद्रपूर गंजवड पाच हजार चारशे रुपये आणि सिल्लोड पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक बारा मार्च माफ करा तेरा मार्च दोन हजार एकोणीसचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि शेअर चॅटवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया शेअर चॅट अकाउंटलाही फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय maharashtra.